हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण कमीत कमी वेळेमध्ये रवा डोसा कसा तयार करायचा त्याची रेसिपी बघणार आहोत. चला, तुम्हाला जर का आपल्या अशाच नवनवीन रेसिपी बघायला आवडत असतील तर सर्वात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा. तर त्यासाठी मी इथे एका बाउलमध्ये दोन वाटी रवा घेतलेला आहे. रवा कच्चाच घ्यायचा, भाजायची वगैरे काही गरज नाही आहे. तर इथे दोन वाटी रवा घेऊन त्यामध्ये पाणी घालून मी याला एक तास अगोदर भिजत घातलेला होता. एक तास अगोदर भिजत घालून याला झाकून आपण तसंच ठेवून देऊ. एक तासानंतर आपला रवा भिजलेला आहे. आता त्यामध्ये घालण्यासाठी आपण हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर याची पेस्ट तयार करून घेऊ व एक वाटी बेसन पीठ मी इथे भिजत घातलेल्या रव्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. बेसन पीठ आपण रव्यामध्ये असं व्यवस्थित मिक्स करून घेऊ, म्हणजे त्याच्या गाठी होणार नाही म्हणून. आता मी दोन चमचे इथे दही घातलेलं आहे. दही ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल किंवा निंबू पिळून घातला तरी पण चालेल. आता आपण इथे हिरवी मिरची, अद्रक, लसूणची पेस्ट तयार करून घेतलेली होती, ती याच्यात याच्यात घालू. ओवा अशा हाताने मस्त बारीक चुरून घेऊ, म्हणजे स्वाद छान येतो. आणि हे मिक्स करून घेऊ व्यवस्थित. चवीनुसार मीठ घालून घेऊ व परत मिक्स करून घेऊ. जर आपल्याला डोस्यांचं बॅटर भिजत घालायचं, तांदूळ भिजत घालायचं लक्षात राहिलं नसेल तर आणि अचानक डोसा खायची इच्छा झाली तर आपण असा कमीत कमी वेळेमध्ये इन्स्टंट डोसा तयार करू शकतो आणि डोस्याच्या मज्जा घेऊ शकतो. आता इथे पॅनमध्ये मी तेल लावून घेतलेलं आहे व तयार केलेलं बॅटर घालून मस्त डोसे तयार करून घेऊ. आता याला झाकण ठेवून मंद गॅसवर दोन ते तीन मिनटं वाफवून घेऊ.
व दोन मिनिटांनंतर डोस्याला परतवू. आता दुसऱ्या बाजूनेही आपण याला व्यवस्थित भाजून घेऊ. बघा, मस्त खरपूस असे डोसे आपले तयार झालेले आहेत. बघा, अशा प्रकारे आपण सगळे डोसे एक एक करून उतरवून घेऊ. चवीला देखील हे डोसे खूप छान लागतात. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, घरात सगळ्यांना आवडेल आणि कमीत कमी वेळेमध्ये हे डोसे आपले तयार होतात. तुम्ही याला सॉससोबत, चटणीसोबतही खाऊ शकतात, पण आपण त्याच्यात अद्रक लसूणची पेस्ट घातलेली होती म्हणून चटणीची काही एवढी गरज नाही आहे. बघा, मस्त. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.